आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील देवळाली कॅम्प पोलीस ठाणे हद्दीत हरिवाटिका सोसायटी, संसरी लेन, देवळाली कॅम्प येथे राहत्या घरातून सोन्याचे मंगळसूत्र व ब्रेसलेट असा पाच तोळे सोन्याची चोरी झाल्याची होती. याबाबत देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. याबाबतचा तपास नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस अंमलदार करीत असताना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार व पोलीस हवालदार मनोज परदेशी यांना घरफोडी संदर्भात गोपनीय माहिती मिळाली. त्या अनुषंगाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली संसरी गावातून एका विधी संघर्षित बालकास ताब्यात घेत विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने गौरव जितेंद्र गांगुर्डे, विजय संतोष अस्वले व साहिल गणेश कासार यांच्यासोबत घरफोडी केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून तीन लाख साठ हजार रुपये किमतीचे तार चार तोळे सोने व ऐंशी हजार रुपये किमतीचा ॲपल कंपनीचा मोबाईल असा चार लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत ही घरफोडी अवघ्या चोवीस तासाच्या आत उघडकीस आणली. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, यशवंत बेंडकोळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, सुहास क्षीरसागर, नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, अमृत पाटील, प्रकाश महाजन, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, परवीन वानखेडे, जितेंद्र वजिरे यांनी केली. पुढील तपास कामी आरोपितांना देवळाली कॅम्प पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. akp न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.